Now you are watching Goa TV 24.
नमस्कार, आपण आनंद घेत आहात गोवा टीव्ही 24 न्यूज पाहण्याचा. मी गोवेकर एच लावली पण जबरदस्त लावली या कार्यक्रमामध्ये आपले स्वागत. पावसाळ्याच्या आगमनाची चाहूल लागल्यापासूनच नागरिकांच्या मनात आनंदाचं वातावरण असतं. मात्र पेडणे बाजारपेठेतील दुकानदारांसाठी या वर्षीचा पहिलाच पाऊस त्रासदायक ठरला. या अवस्थेवर एक लहानपणीचे पावसाचे गीत आठवले. येग येग सरी, प्लास्टिकच्या रिकाम्या बाटल्या गटारीत भरी. सर आली धावून, बाटल्या गटारीतून बाहेर आल्या वाहून. पाऊस पडतो रिमझिम, दुकानात पाणी शिरून दुकान झाले ओलेचिंब. पाऊस पडतो मुसळधार, रस्त्यावरती खड्डे पडतात खूपच छान. स्थानिक दुकानदारांनी प्रशासनावर हलगर्जीपणाचा आरोप करत म्हटलं की दरवर्षी पावसाळ्यापूर्वी गटारी सफाईचे वायदे होतात, पण प्रत्यक्षात काहीही होत नाही. यावर्षीही त्याच इतिहासाची पुनरावृत्ती झाली. धन्यवाद. पाहत रहा गोवा टीव्ही 24 न्यूज. जागृत गोव्याकरिता जागृत असला पाहिजे प्रत्येक गोवेकर.